आपल्याला एक या तुमच्या सभेसाठी राज ठाकरे साहेबांनी मेसेज पाठवलाय आपल्याला ऐकण्यासाठी, तेवढा फक्त 1 मिनिटासाठी ऐकता आणि मग मी भाषण थांबवतो.
देशाच्या राजकीय क्षितिजावरनं नाहीसे झाले पाहिजेत. ही जोडगोळी ही या देशाला घातक आहे. मी इतकं खोटं बोलणारा पंतप्रधान मी माझ्या आयुष्यात आजपर्यंत कधीही बघितलेलं नाही.
परत परत आपण ऐकलं ना?
कुठून त्या गाड्या जातात का आजूबाजूनी? असं बोलतं का कोण? नरेंद्र मोदी आणि अमित शाह या देशाच्या राजकीय क्षितिजावरनं नाहीसे झाले पाहिजेत. या
धन्यवाद, धन्यवाद.
दोघांना मदत होईल अशाही कोणाला मतदान करायचं नाही. याच पंतप्रधानांनी.